नमस्कार. धक्कादायक अल्पवयीन मुलीचे अपहरण करून निर्जन स्थळी सोडले. असलोदसह तालुक्यात खळबळ. शहादा तालुक्यातील धक्कादायक घटना. अल्पवयीन मुलीचे अपहरण करून तिला निर्जन स्थळी सोडण्यात आले. याविषयी सविस्तर वृत्त असे की, दिनांक वीस सप्टेंबर रोजी दुपारी दोन वाजेच्या सुमारास असलोद येथील एका खाजगी क्लासेससमोर दोन अज्ञात इसम तोंडाला मास्क लावून ओमनी या चारचाकी वाहनाने आले. त्यांनी तेरा वर्षीय अल्पवयीन मुलीस हातपाय बांधून तिला गाडीत टाकले. नंतर तिला बेशुद्ध करून शिरपूरकडे रवाना झाले. तेथे गेल्यानंतर त्या दोघांनी अल्पवयीन मुलीला शिरपूर येथे एका निर्जन स्थळी सोडून ते पसार झाले. सदर मुलगी बराच वेळ झाला घरी परत आली नाही म्हणून कुटुंबियांनी तिचा शोध घेतला, मात्र ती सापडली नाही. अखेर सुमारे दोन ते तीन तासानंतर ती मुलगी असलोद येथे परत आल्यानंतर पीडित मुलीच्या आईने सदर घटनेची माहिती पोलीस प्रशासनात दिली. सदर पीडित मुलीच्या आईच्या फिर्यादीवरून अज्ञात आरोपींविरोधात गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे. तरी अल्पवयीन मुलींच्या सुरक्षेचा प्रश्न यामुळे ऐरणीवर आला आहे असेच म्हणता येईल. याविषयी पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक भुवनेश मराठे हे करीत आहे. K ten News Network, Shahada.